मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलने दररोज लाखो मुंबईकर प्रवास करतात. या प्रवासात बिनधास्त विना तिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्याही मोठी असते. अशा महाभागांवर टीसी कारवाई करतात. यात गंभीर प्रकार म्हणजे गेल्या काही वर्षात बनावट तिकीट वापरायच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. असंच एक रॅकेट महिला टीसीच्या सतर्कतेमुळे समोर आलंय. उपनगरीय सेवा म्हणजेच लोकल ही मुंबईची जीवनवाहिनी. दररोज सकाळी आणि संध्याकाळच्या सुमारास लाखो प्रवासी मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावर प्रवास करतात. यात अनेक जण मासिक पास आणि तिकीट काढून प्रवास करणारे असतात, तर काही जण गर्दीचा फायदा घेत विना तिकीट प्रवास करणारेही असतात. लोकलमध्ये रेल्वे स्थानकांवर प्रवाशांच्या तिकिटांची तपासणी टीसी करत असतात आणि यातून अनेकदा विदाऊट तिकीट पकडणाऱ्यांवर कारवाई होते, दंड वसूल करण्यात येतो, प्रसंगी तुरुंगातही पाठवणी होते. सुजाता काळगावकर या तिकीट तपासणीसांपैकी एक. 15 नोव्हेंबरला मस्जिद स्टेशनवर कार्यरत असताना त्यांनी एका रॅकेटचा भांडाफोड केला. एका संशयित प्रवाशाकडे त्यांनी तिकीट आणि पासची विचारणा केली असता या व्यक्तीनं दाखवलेला पास बनावट असल्याचं सुजाता यांच्या निदर्शनाला आलं. त्यांनी या इसमाला तात्काळ लोहमार्ग पोलिसांच्या स्वाधीन केलं.
पासामध्ये मला थोडंसं डाऊट आला की काहीतरी गडबड आहे. मग मी त्याला ऑफिसमध्ये नेलं, त्याला सांगितलं हा पास कुठून तू काढलेला आहेस, तर त्याने मला मस्जिद सांगितलं, पण त्या पासावर खाली भायखळा असं लिहिलं होतं. मी कैची घेतली, पास तो वर लॅमिनेशन केलेलं कापलं. कापल्यानंतर ते पास आतमध्ये बघितला तर त्या पासच्या मागे पूर्ण व्हाईट होतं आणि त्याने एक तिकीट काढलं होतं, ते तिकीट त्याला चिकटवलं होतं कोणाला ओळखण्यात येऊ नये म्हणून.
मुंबईत अशा बनावट पास आणि तिकीट धारकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं समोर येत आहे. गंभीर बाब म्हणजे 2025 मध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वेकडून लांब पल्ल्याच्या रेल्वेतही बनावट तिकीट किंवा पास वापरणाऱ्या 16 जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे रेल्वेसमोर सध्या बनावट तिकिटांचं आव्हान आहे. ट्रेन क्रमांक 19037 मध्ये बनावट तात्काळ तिकीट सापडलं. अनधिकृत एजंटकडून 2900 रुपयांना तिकीट खरेदी झाली. तिकिटाचं प्रत्यक्ष भाडं 920 रुपये आहे. बोरिवलीत प्रवाशाला ताब्यात घेऊन रेल्वे पोलिसांकडे सोपवण्यात आलं. विरार स्लो एसी लोकलमध्ये बनावट UTS app ticket सापडलं. QR code आणि तिकिटाच्या तपशिलांमध्ये छेडछाड करण्यात आली होती. तिकीट डिजिटली एडिट केल्याचं समोर आलं. प्रवासी भाईंदर रोड रेल्वे पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आला. अंबरनाथमध्ये सॉफ्टवेअरद्वारे अनधिकृत बुकिंग केलेली 12,000 रुपये किमतीची 8 ई तिकीट्स सापडली. 13 IRCTC ID जप्त करण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार FIR नोंद झालेला आहे. Kolhapur आत 25,557 रुपये किमतीच्या 4 तिकिटांसह 4 दलालांना अटक करण्यात आली. पुण्यात 10,520 रुपये किमतीच्या 3 JCR तिकिटांसह 3 दलाल पकडण्यात आले. कायदेशीर कारवाईसाठी त्यांना रेल्वे पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलंय. मलकापुरात दलालीचं मोठं रॅकेट उघडकीला आलंय. 10 लाख रुपयांच्या 182 JCR तिकिटांसह दोघांना अटक करण्यात आली. दलाल, आरक्षण क्लर्क आणि RPF यांच्यात बेकायदेशीर व्यवहार झाल्याचं समोर आलंय.
असे प्रकार रोखण्यासाठी प्रवाशांनी बनावट तिकिटांनी प्रवास करू नये, योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन रेल्वेच्या वतीनं करण्यात आलंय.
आमचं सर्व प्रवाशांना हे आवाहन आहे की कृपया आपण आपला प्रवास हा योग्य ते तिकीट घेऊन आणि पूर्ण मानसन्मानाने करावा. अशा प्रकारच्या कुठल्याही कारवाईला आपल्याला समोर जाऊ नये यासाठी आपण योग्य ते तिकीट आपण घ्यावं.
विदाऊट तिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढत असताना बनावट तिकिटांचं वाढणारं प्रमाण हे रेल्वेसाठी चिंतेची बाब आहे. अशा प्रकरणात कठोर कारवाई करून बनावट तिकिटांचा वापर थांबवण्याचं मोठं आव्हान रेल्वे प्रशासन आणि पोलिसांसमोर आहे. धनंजय दळवीसह bureau report, Pudhari news, Mumbai.